Sambhajinagarचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घरी मोठं घबाड सापडले. विनोद खिरोळकरच्या घरातून अठ्ठावन्न तोळे सोनं आणि साडेतीन किलो चांदी हस्तगत करण्यात आले. खिरोळकर यांच्या घरातून एकूण सदुसष्ट लाखांची संपत्ती जप्त करण्यात आली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुमित पवार आपल्यासोबत जोडले. सुमित, मोठी अपडेट आहे. खरं तर आपण पाहतोय की उपजिल्हाधिकारी, निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांच्या घरी मोठं घबाड सापडलंय. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच. छत्रपती Sambhajinagarच्या तिसगाव परिसरातील सहा एकर सोळा गुंठे वर्ग दोनची जमीन ही वर्ग एक मध्ये रूपांतर करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांनी तब्बल एकवीस लाखांची मागणी केली होती. त्यातील तेवीस लाखांची रक्कम त्यांनी अगोदर स्वीकारली होती. त्यानंतर पुन्हा अठरा लाखांपैकी उरलेली पाच लाखांची रक्कम ही त्यांनी काल स्वीकारली आणि यावेळी स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले आहे. त्यानंतर खिरोळकरांच्या घरातून देखील पंचवीस लाखांची संपत्ती या विभागाला आढळून आली आहे. कारवाई दरम्यान खिरोळकर यांच्या केबिनमध्ये पंच्याहत्तर हजार रुपये रोकड आणि आयफोन आढळला होता. त्यानंतर खिरोळकरांच्या घराची देखील पोलिसांनी झाडाझडती घेतली. यात तेरा लाख रुपयांची रोकड, सुमारे एकावन्न लाखांचे पाचशे एकोणनव्वद ग्राम सोने आणि तीन किलो पाचशे त्रेपन्न ग्राम अशी एकूण तीन लाख चाळीस हजारांची चांदी या ठिकाणी त्या पथकाला आढळून आली आहे. रात्री उशिरापर्यंत Sambhajinagarचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घरी पथकाची झाडाझडती सुरू होती. करण.
अगदी सुमित, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर लाच घेताना खिरोळकरांना अटक झाली, घराची झाडाझडती करण्यात आली आणि मोठं गभाड या झाडाझडतीमध्ये खरं तर मोठं घबाड सापडलंय. खिरोळकर यांच्या घरातून तब्बल सदुसष्ट लाखांची संपत्ती जप्त करण्यात आली. खिरोळकर आणि महसूल सहाय्यक दीपक त्रिभुवन यांना लाच घेताना अटक करण्यात आली आहे.